नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीचा म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे 17,048 क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज 1300 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव 1900 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा.